नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय भारद्वाज, मी हॅरिस्टा ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुमचं पूर्ण नाव काय?
माझं नाव विष्णू गणपत तांगडे, राहणार लामणगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
ठीक आहे. आता तुमचं पूर्वीपासून म्हणजे तुमचं आता एकूण क्षेत्र किती आहे टोटल?
एकूण क्षेत्र 4 एकर आहे.
हां,
आणि 4 एकरमध्ये अद्रक आहे पुरी आपली.
4 एकरमध्ये अद्रक आहे.
हा, बाकी टोमॅटो आहे 2 एकर आपल्याकडे, आणि बाकी कापूस आणि तूर आहे.
दुसरे कुठले कुठले पिकं आहे तुमच्याकडे? कापूस आणि तूर आहे.
हा,
आता तुम्ही आता हे तुमचं अद्रकची लागवड तुमची किती तारखेची लागवड झालेली आहे?
हे 12 जूनची लागवड आहे आणि काही 12 जून काही 15 जूनची लागवड आहे.
हां, काय पावसाळी काही लेट झालेली आहे.
पाऊस आभाळ काही लेट झालं. हो.
आता तुम्ही सुरुवातीपासून तुमच्या अद्रक पिकासाठी काही हरिष्ट ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे काही प्रोडक्ट यूज केलेले आहे तुम्ही?
हा हा
आता तुमच्या हातामध्ये जो डाजो दिसतोय, डाजो तुम्ही वापर केलेला आहे, तर डाजो वापर केल्यानंतर तुम्हाला प्लॉटमध्ये काय तुम्हाला असे फरक वाटले?
हा, डाजो. हो, म्या पहिले डाजो सोडलं होतं एकरी, मी अर्धा लिटर सोडलं होतं 500 ग्रॅम.
हां हां,
आणि 500 ग्रॅमच्या नंतर मी हे कार्गो सोडलं होतं उन्ने करता मला त्याचे. हा हा, उन्ने करता मला खूप भारी रिझल्ट मिळाला त्याच्यावाले.
उन्नी उन्नीसाठी.
आणि त्याच्यानंतर सरने जे सांगितलं मला 15 दिवसांनी मी हाय स्टम्पिंगचे कॅना सोडलाय. एकरी एक 5 लिटरची कॅन आहे आपली समजा, हा ती कॅना सोडलाय.
हो हो.
आणि त्याच्यानंतर आता सध्या सरने जी फवारणी सांगितली होती मला, टोनर हे ते बाकी जे फवारणी केली, हा टोनर मारली ती.
टोनर वगैरे पण मारलेलं तुम्ही?
त्याच्यानंतर मी ब्ल्यू कॉपर ही फवारणी केलं होतं सरांनी सांगितलेलं.
ठीक. तर डाजो तुम्हाला ड्रीपने सोडल्यानंतर तुमच्या अद्रक पिकामध्ये काय तुम्हाला बदल वाटतं, बदल झाला त्याच्यामध्ये?
त्याच्यामुळे मला असं आब वाटलं का फुटवे आणि जमिनीतल्या ज्या मुळे, हा पांढऱ्या मुळांची संख्या जास्त वाढली.
हां, पांढऱ्या मुळांची संख्या जास्त वाढली.
आता बी समजा मी माती कधी काढली तर खाली मुळ्या दिसतं सगळ्या.
हां, सगळ्यात जास्त मुळ्या वाढलेल्या आहे.
हा, मुळ्यात जास्त प्रमाणात दिसतं मला.
आणि तुम्ही एक 5 लिटरमध्ये एक कॅन सोडलेली हाय स्टम्पिंग नावाने, तर हाय स्टम्पिंग सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला होता अद्रक पिकामध्ये?
हा, फरक म्हणजे असं वाटलं मला की मला फुटवे इतके का आज बी एक स्टंप कधी काढ आता 28, 29, 30 स्टंप लेखता.
ठीक आहे, शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता फुटवे कसं दिसतंय.
हे बा, हे बा इकडे हे दाखवतो तुम्हाला इकडे.
तर आपण जेव्हा फुट
हे स्टम्पिंगचे एकाला कमीत कमी 28 ते 30 फुटवे.
28 ते 30 फुटे दिसतंय ते.
हा हा, हे पा, हे अशा अद्रक आहे.
तुम्ही आता हे हरिष्टा ॲग्रो लाईफ जे तुम्ही प्रोडक्ट यूज केलेले आहे, डाजो वापर केलेला आहे तुम्ही, कार्गोचा वापर केलेला आहे, हाय स्टम्पिंगचा वापर केलेला आहे, तुम्ही हे उत्पादने वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हा हा, मी तर म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की सगळ्या शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळेस एकदा वापरून बघावं आणि त्याचा अनुभव घ्यावं.
बरोबर आहे,
नाही तर मग अनुभव कधी नसेल गेल तर मग त्याचे अनुभव म्हणजे त्याचे रिझल्टच माहीत होणार नाही माणसाला.
बरोबर आहे, बरोबर.
हा, मी तर यूज करू शकतो काहून का मला रिझल्ट आलेले आहे त्याचीवाली, नाही काही अडचण नाही मला.
आता तुम्ही हे कार्गो आता किती आणलेलं आहे समजा?
समजा मी पहिल्यांदा डोसा आणला होता ना, आता सरांनी सांगितलं मी परत आणलं.
परत आणलं.
पहिले म्हणजे मला हे समजा दोन पहिल्यांदा एकदा सोडलं, आता नवीन एकदा सोडायचं आहे मला.
डाजोचा वापर तुम्ही किती वेळेस केलेला आहे आता प्लॉटमध्ये? आणि हाय स्टम्पिंगचा वापर तुम्ही
आता पहिला कॅन सोडवतीन आणि आता मी सोडणार आहे मी.
आता आता पण सोडणार आहे.
हा.
ठीक आहे साहेब, तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे.
हा, चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.